आजच्या या धावपळीच्या आयुष्यात आपलं मन म्हणजे काय म्हणू, एखाद्या गर्दीच्या स्टेशनसारखं झालंय नाही का?
हो, अगदी तसंच.
एकाच वेळी हजारो विचार, चिंता, कामाची यादी, मग ते सोशल मीडियाचे नोटिफिकेशन्स.
सगळा गोंधळ.
हो, या सगळ्यांची एक न संपणारी रेल्वेगाडी डोक्यात धावत असते सतत. शांतता म्हणजे काय हेच आपण कुठेतरी विसरून गेलो आहोत.
खरंय.
पण मला सांगा, या गोंधळावर, या मानसिक थक्यावर एखादा असा साधा, सोपा आणि कालातीत उपाय असू शकतो का?
असू शकतो का आणि तो काय असेल?
हो, जो केवळ मानसिक शांतीच नाही, तर आपल्याला एक आंतरिक शक्तीसुद्धा देईल.
हाच तर आजच्या युगातला सगळ्यात मोठा शोध आहे मला वाटतं. आपण बाहेरच्या जगात इतकी प्रगती केली, पण आतून कुठेतरी आपण हरवत चाललो आहोत.
बरोबर.
आणि या शोधाचं उत्तर ते कदाचित आपल्याच परंपरेत दडलेलं आहे.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण एका अशाच मार्गावर अम, एक सखोल चर्चा करणार आहोत.
हम्म.
आपण पपू श्री सद्गुरू गोंदवलेकर महाराजांच्या नामसाधनेच्या शिकवणीचा अभ्यास करणार आहोत.
हो.
आणि यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही महत्त्वाचे अंश आहेत. आपलं ध्येय फक्त ही शिकवण काय आहे हे सांगणं नाही.
तर त्याच्या मुळाशी जायचंय.
बरोबर. श्रीराम जय राम जय जय राम हा साधा तेरा अक्षरी मंत्र इतका प्रभावी का मानला जातो? त्याच्या मागचं मानसशास्त्र काय आहे?
आणि आजच्या काळात तो कसा समर्पक आहे.
अगदी. हे समजून घेणं आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया.
नक्कीच.
मनाच्या गोंधळापासून ते आंतरिक स्थिरतेपर्यंत.
आणि या प्रवासाची सुरुवात करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
गोंदवलेकर महाराजांनी या नामसाधनेला केवळ एक धार्मिक विधी म्हणून नाही पाहिलं, तर एक संपूर्ण जीवनपद्धती, एक मानसिक सामर्थ्याचा स्रोत आणि ईश्वरी कृपेशी जोडणारा एक महामार्ग म्हणून पाहिला आहे.
अच्छा. तुम्ही जीवन पद्धती आणि मानसिक सामर्थ्य हे शब्द वापरलेत आणि हे खूप महत्वाचे आहेत, कारण स्रोतांमध्ये महाराजांचे एक वाक्य सतत समोर येतं.
कुठलं?
रामनाम हे सर्व दुःखांचं सार्वत्रिक औषध आहे. आता औषध हा शब्द खूप मोठा आहे, नाही का?
हो, खूप मोठा आहे.
अनेकांना हा प्रश्न पडू शकतो की एखादा शब्द किंवा मंत्र औषधासारखं काम कसं करू शकतो? म्हणजे हे फक्त स्वतःच्या मनाला समजावण्यासारखं नाही का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला रोग म्हणजे काय हे महाराजांच्या दृष्टिकोनातून पाहावं लागेल.
अच्छा.
त्यांच्या मते आपलं बहुतेक दुःख हे बाह्य परिस्थितीमुळे नाही, तर त्या परिस्थितीवर आपण जी प्रतिक्रिया देतो.
त्यामुळे निर्माण होतं.
अगदी. खरा रोग बाहेर नाही, तो आपल्या मनाच्या असंतोष, भीती आणि चंचलतेमध्ये आहे.
म्हणजे उदाहरणार्थ ऑफिसमध्ये कामाचा ताण आहे, ही एक बाह्य परिस्थिती झाली.
बरोबर.
पण त्या ताणामुळे येणारी चिडचिड, निराशा आणि भीती हा खरा रोग आहे, असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर.
औषध त्या कामाच्या ताणावर काम करत नाही, ते त्या प्रतिक्रियेवर काम करतं.
हम्म.
म्हणजे ते परिस्थिती बदलत नाही.
नाही, ते परिस्थितीला सामोरं जाणाऱ्या व्यक्तीला आतून बदलतं, त्याला सक्षम बनवतं.
अच्छा.
हे एक प्रकारचं मानसिक इम्युन सिस्टीम बळकट करण्यासारखं आहे. बाहेरचे विषाणू तेच राहतात, पण आपली लढण्याची ताकद वाढते.
हे ऐकून मला एक प्रश्न पडतोय.
विचारास.
जर ही साधना इतकी शक्तिशाली आहे, तर ती तितकीच कठीणसुद्धा असणार. म्हणजे त्यासाठी काही विशेष नियम, विधी किंवा एखादी विशिष्ट जागा आणि वेळ हे सगळं आवश्यक आहे का?
हो, कारण आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी रोजच्या धावपळीतून यासाठी वेगळा वेळ काढणं हेच एक मोठं आव्हान आहे.
बरोबर.
आणि इथेच इथेच महाराजांच्या शिकवणीचं खरं सौंदर्य आणि दूरदृष्टी दिसून येते.
कशी?
त्यांनी ही साधना कोणत्याही क्लिष्ट नियमांमध्ये किंवा कर्मकांडात अडकवून ठेवली नाही.
अच्छा.
उलट त्यांनी ती सर्वांसाठी अगदी सोपी आणि सहज उपलब्ध करून दिली. त्यांनी सांगितलं की तुम्ही चालताना, काम करताना, प्रवास करत असताना अगदी कोणत्याही क्षणी नाम घेऊ शकता.
म्हणजे कधीही.
यासाठी वेगळी जागा, वेळ किंवा शुद्धतेच्या कठोर नियमांची गरज नाही.
पण इथे एक विरोधाभास वाटतो. आपण सहसा मानतो की ज्या गोष्टीला जास्त किंमत असते त्यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागतात, नाही का?
हो, बरोबर.
मग इतकी सोपी गोष्ट इतकी प्रभावी कशी असू शकते? हे जरा पचायला जड जाते.
याचं उत्तर सातत्य या एका शब्दात आहे.
सातत्य?
हो, महाराजांनी एका मोठ्या यज्ञापेक्षा किंवा कठीण तपापेक्षा अखंड नामस्मरणाला जास्त महत्त्व दिलं. हे कसं आहे माहितीये?
सांगा.
जसं एखाद्या खळाळत्या नदीच्या प्रवाहात एक मोठा स्थिर दगड ठेवला जातो.
हम्म.
सुरुवातीला पाणी त्याला वेगाने धडकतं, पण हळूहळू प्रवाह त्या दगडाभोवती शांतपणे वाहू लागतो.
वा.
नामजप हा मनाच्या चंचल प्रवाहातील तोच स्थिर दगड आहे. एका क्षणात काही बदलत नाही, पण त्या नामाचं सातत्य पाण्याच्या प्रवाहाची दिशा आणि गती दोन्ही बदलते.
ओके. अगदी. अंतिम ध्येय तर त्यांनी प्रत्येक श्वासोच्छ्वासात राम नाम वसावं असं सांगितलं आहे.
मनाच्या प्रवाहातील स्थिर दगड ही कल्पना खूप प्रभावी आहे. म्हणजे हे मनाला जबरदस्तीने शांत करण्याचा प्रयत्न नाही, तर त्याला एक सकारात्मक आधार, एक आधार देणं आहे.
अगदी. बरोबर. आणि यातूनच आपण पुढच्या मुद्द्याकडे येतो, मनाची शुद्धी.
हो.
हे नामस्मरण मनाला शुद्ध कसं करतं?
ही एक खरं तर मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. आपलं मन एका वेळी एकाच विचारावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकतं.
हम्म.
जेव्हा आपण त्याला सतत राम या ध्वनीशी जोडून ठेवतो, तेव्हा इतर नकारात्मक विचारांना मनात शिरकाव करायला जागाच मिळत नाही.
खूप सोपं उदाहरण आहे.
हो, जसा एखाद्या खोलीत अंधार असेल तर आपण अंधाराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत नाही, आपण फक्त दिवा लावतो.
आणि दिवा लागला की अंधार आपोआप नाहीसा होतो.
बरोबर.
म्हणजे नामजप हा त्या मानसिक खोलीतला दिवा आहे.
आणि अहंकार, द्वेष, मत्सर हे सगळे अंधाराचे प्रकार आहेत.
नेमका हाच मुद्दा आहे. नामसाधना म्हणजे केवळ शब्दांचा उच्चार नाही, तर मनाच्या केंद्रबिंदूला एका मंगल ध्वनीकडे वळवण्याची प्रक्रिया आहे.
अच्छा.
त्या ध्वनीची कंपनं आपल्या अंतर्मनात खोलवर उतरायला लागतात आणि तिथे साठून राहिलेल्या विकारांना, नकारात्मकतेला हळूहळू विरघळवून टाकतात.
म्हणजे एक प्रकारची आंतरिक स्वच्छता मोहीमच आहे ही.
हो, जे कोणत्याही दबावाशिवाय सहजपणे घडते.
ठीक आहे, म्हणजे मन शांत झालं, शुद्ध झालं, पण याचा व्यावहारिक जीवनात काय फायदा? म्हणजे यातून मिळणारी आंतरिक शक्ती नक्की कशी असते?
हम्म.
ती एखाद्या कठीण प्रसंगात, समजा नोकरीमध्ये काहीतरी मोठं संकट आलं किंवा कौटुंबिक वाद निर्माण झाला, तेव्हा कशी प्रकट होते?
ही शक्ती अनेक सूक्ष्म पण महत्वाच्या मार्गांनी प्रकट होते. पहिलं म्हणजे गोंधळाच्या परिस्थितीतही शांतपणे विचार करण्याची क्षमता वाढते.
म्हणजे आपण भावनेच्या आहारी जाऊन चुकीचे निर्णय घेत नाही?
अगदी. दुसरं, आपली सहनशक्ती वाढते. छोट्या छोट्या गोष्टींनी मन विचलित होत नाही किंवा आपण खचून जात नाही.
हो, हे महत्वाचं आहे.
तिसरं, आपली निर्णय क्षमता अधिक अचूक आणि निष्पक्षपाती होते, कारण ती अहंकार किंवा भीतीवर आधारित नसते.
आणि सर्वात महत्वाचं?
सर्वात महत्वाचं म्हणजे व्यक्ती आपोआप कोणत्याही जबरदस्तीशिवाय सात्विकतेकडे ओढली जाते. तिचे विचार आणि कृती अधिक सकारात्मक होतात.
म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल का की जीवनातल्या समस्या कमी होत नाहीत, पण त्या समस्यांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो?
पण हो, आणि त्यांना हाताळण्याची आपली क्षमता इतकी वाढते की त्या समस्या वाटतच नाहीत.
तुम्ही अगदी योग्य शब्दात मांडलं. जेव्हा आपला आंतरिक आधार मजबूत असतो, तेव्हा बाहेरचे धक्के आपल्याला फारसे विचलित करू शकत नाहीत.
आणि हाच आधार
हाच आधार आपल्याला महाराजांच्या शिकवणीच्या पुढच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे घेऊन जातो, कृपा.
हो, कृपा हा शब्द त्यांच्या शिकवणीत सतत येतो. महाराज नाम आणि कृपा यांचा एक अतूट संबंध मानायचे. बरोबर.
पण अनेकांसाठी कृपा ही एक अमूर्त दैवी कल्पना असू शकते. या कृपेला आपण आजच्या भाषेत कसं समजावून घेऊ शकतो? ही कृपा नक्की काय करते?
महाराजांच्या मते नाम घेणे हेच कृपेला केलेलं आवाहन आहे.
अच्छा, म्हणजे त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही.
काही गरज नाही. याला आपण सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात स्वतःला सामील करून घेणे असं म्हणू शकतो.
हम्म.
जेव्हा तुम्ही सतत एका सकारात्मक आणि वैश्विक चेतनेशी जोडलेले असता, ज्याला ते राम म्हणायचे, तेव्हा तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आपोआप घडू लागतात.
म्हणजे हे थोडं लॉ ऑफ अट्रॅक्शन सारखं आहे का?
काही अंशी म्हणता येईल, पण त्याहूनही ते खूप खोल आहे.
कसं?
कृपेमुळे केवळ बाह्य गोष्टीच नाहीत, तर आपलं आंतरिक जग बदलतं. स्रोतांनुसार कृपेमुळे साधकाचे संचित पाप, म्हणजे जुन्या कर्मांचे नकारात्मक परिणाम हळूहळू नष्ट होतात.
अच्छा.
मनात एक प्रकारची परिपक्वता आणि वैराग्य म्हणजे अलिप्तता वाढते. आपल्याला कळायला लागतं की कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि कोणत्या नाहीत.
स्रोतातील एक वाक्य हे खूप सुंदरपणे स्पष्ट करतं.
कोणतं?
रामनामाने जिव्हा ओलसर झाली की अंतःकरणात प्रकाश जागृत होतो.
वा, किती सुंदर कल्पना आहे. म्हणजे नामाचा ओलावा जिभेवर आला की आत ज्ञानाचा, शांतीचा आणि विवेकाचा प्रकाश आपोआप पसरतो. हीच कृपा.
अगदी.
पण आत्तापर्यंतची आपली सगळी चर्चा ही वैयक्तिक पातळीवरची वाटतीये. माझी शांती, माझी शक्ती, माझी शुद्धी.
हो.
या साधनेचा समाजावर काही परिणाम होतो का?
आणि इथेच इथेच गोंदवलेकर महाराजांचा दृष्टिकोन किती व्यापक आणि क्रांतिकारक होता हे दिसतं.
खरंच?
हो, त्यांनी नामाला केवळ वैयक्तिक मोक्षाचं साधन मानलं नाही, तर ते सामाजिक परिवर्तनाचं एक शक्तिशाली साधन मानलं.
हे खरंच खूप रंजक आहे. ते कसं? म्हणजे एका व्यक्तीने घरात बसून नाम घेतल्याने समाजाचं परिवर्तन कसं होऊ शकतं?
त्यांच्या मते समाज हा व्यक्तींचा मिळून बनतो.
बरोबर.
जर व्यक्ती बदलली तर समाज बदलतो. त्यांनी एक सोपं गणित मांडलं.
काय?
जर घरात रामनाम असेल तर त्या घरात शांतता नांदेल. पती पत्नीमधील, पालक मुलांमधील कलह कमी होतील.
म्हणजे नात्यांमध्ये सुधारणा होईल.
हो, परस्पर प्रेम आणि संवाद वाढेल. आणि जेव्हा प्रत्येक घरात असं सकारात्मक वातावरण असेल तेव्हा तो संपूर्ण समाजच अधिक सुसंस्कृत, शांत आणि समताभावाचा बनणार नाही का?
म्हणजे ही एक प्रकारची बॉटम अप क्रांती आहे.
अगदी.
वरून कायदे करून किंवा नियम लादून समाज सुधारण्याऐवजी प्रत्येक व्यक्तीला स्वतःला आतून सुधारण्याचं एक सोपं साधन द्यायचं.
जेणेकरून समाज आपोआप सुधारेल.
याच विचारातून त्यांनी नाममंडळे स्थापन करायला प्रोत्साहन दिलं असेल, नाही का?
अगदी बरोबर. व्यक्ती चांगली झाली की कुटुंब चांगलं होतं, कुटुंब चांगलं झालं की समाज चांगला होतो. ही एक साधी पण अत्यंत प्रभावी साखळी आहे.
हं.
नाममंडळे किंवा सामुदायिक संकीर्तन हे त्या सकारात्मक ऊर्जेला एकत्र आणून तिची ताकद वाढवण्यासाठी होते.
म्हणजे ही एक वैयक्तिक साधनेपासून सुरू होऊन
सामाजिक परिवर्तनापर्यंत पोहोचणारी एक संपूर्ण प्रक्रिया आहे. ती केवळ वैयक्तिक शांततेपुरती मर्यादित नसून एका व्यक्तीच्या मानसिक सवयी बदलून संपूर्ण समाजाच्या जडणघडणीवर परिणाम करणारी एक मास्टरकी आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? आपण पाहिलं की एक साधा दिसणारा नामजप
तो कसा एक शक्तिशाली मानसिक औषध बनतो.
हो, जो आपल्या प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवतो. तो मनाच्या गोंगाटाला शांत करणारा एक स्थिर दगड आहे.
जो सातत्याने नकारात्मक विचारांना दूर सारून मनाची शुद्धी करतो.
आणि यातून एक आंतरिक शक्ती जागृत होते, जी आपल्याला जीवनातील आव्हानांना अधिक सक्षमपणे तोंड द्यायला शिकवते.
आणि शेवटी ही केवळ वैयक्तिक साधना न राहता एका शांत आणि सुसंस्कृत समाजाचा पाया रचते.
अगदी.
हो, आणि या स्रोतांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, साधेपणामध्येच महानता दडलेली आहे.
बरोबर आहे.
गोंदावलेकर महाराजांची नामसाधना हे त्याचेच एक उत्तम प्रतीक आहे. आजच्या गोंधळलेल्या गुंतागुंतीच्या जगात जिथे प्रत्येक समस्येसाठी आपण तितकेच गुंतागुंतीचे उपाय शोधतो,
हम्म.
तिथे हा मार्ग त्याच्या साधेपणामुळेच वेगळा आणि प्रभावी ठरतो.
खरंय.
स्रोतातील ते वाक्य पुन्हा आठवतं, रामनामाने जिव्हा ओलसर झाली की अंतकरणात प्रकाश जागृत होतो.
खरंच.
हा एका स्थिर आध्यात्मिक दिव्यासारखा आहे, जो आपल्याला योग्य मार्ग दाखवू शकतो.
नक्कीच. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार.
हं.
आपण पाहिलं की महाराजांनी नामजप हा जीवनातील प्रत्येक कामासोबत सहजपणे जोडायला सांगितलं आहे.
हो.
आजच्या जगात जिथे आपलं मन सतत बाहेरच्या गोष्टींनी आणि मल्टीटास्किंगने व्यापलेलं असतं, तिथे आपल्या विचारांचा एक लहानसा कोपरा एकाच सकारात्मक ध्वनीसाठी राखून ठेवण्याचं खरं आव्हान काय असेल?
खूप मोठा प्रश्न आहे हा.
आणि त्याहून मोठा प्रश्न हा आहे की आपल्या आतल्या या शांत आवाजावर बाहेरच्या गोंगाटापेक्षा जास्त विश्वास ठेवायला आपण स्वतःला कसं तयार करू शकतो?
याचाच विचार करायला हवा.
हो, याचं उत्तर शोधणं हाच खरा प्रवास असू शकतो.